राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या आदेशान्वये राज्यात सर्वत्र महायुतीच्या उमेदवारांसाठी एक दिलानं एक संघानं यंदाच्या निवडणुकीत जोरदार प्रचार करण्यात आला होता. सोलापुरात महायुतीचे अधिकृत उमेदवार विजयकुमार देशमुख, देवेंद्र कोठे, आमदार सुभाष देशमुख यांच्या प्रचारार्थ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष संतोष पवार तसंच अनेक ज्येष्ठ नेते, पदाधिकारी यांनी शर्थीचे प्रयत्न केले. शहर उत्तरमधून माजी पालकमंत्री विद्यमान आमदार विजयकुमार देशमुख यांना, तर देवेंद्र कोठे यांना मध्यमधून आणि सुभाष देशमुख यांना दक्षिणमधून सर्वांनी ताकद लावली होती. या सर्व उमेदवारांचं भवितव्य बुधवारी 20 नोव्हेंबर रोजी मतपेटीमध्ये बंद झालंय. या निमित्तानं राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी बुधवारी सकाळी सहकुटुंब सहपरिवार मतदान केंद्रावर जाऊन मतदान केल्यानंतर नागरिकांचा कौल आता मतपेटीत बंद असून तो महायुतीलाच मिळेल असा विश्वास यावेळी व्यक्त केला. यंदा भरघोस मताधिक्य मिळणार असून विरोधकांचं डिपॉझिट जप्त होईल अशी खात्री त्यांनी व्यक्त केली आहे.